नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत Ichalkaranji news time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 3 गोसावी गल्ली येथे योगेश पाटील यांच्या स्वखर्चाने बोरवेलचे पाईपलाईन कनेक्शन जोडून देण्याचे कार्य सुरू. इचलकरंजी महानगरपालिका प्रभाग क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर गोसावी गल्ली खंडोबा मंदिर समोरील गल्लीमध्ये काही वर्षांपूर्वी बोरवेल मारून हँडपंप बसवण्यात आला होता. त्यावेळी त्यांना लवकरच मोटर बसवून देण्याची ग्वाही आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी दिली होती. या अनुषंगाने सदर परिसरातील नागरिक महिला यांनी नळाचे पाणी 5 ते 6 दिवसातून येत असून आम्हाला ते पाणी मुबलक मिळत नाही व पाण्याची मोठ्या प्रमाणात समस्या जाणवत आहे. त्याचबरोबर हँडपंपने कमी प्रमाणात पाणी येते, त्यामुळे महिलांना नाहक त्रास सहन करावा लागतो. त्याचबरोबर सर्व गल्लीला बोरवेलचा उपभोग घेत येत नसल्याचे तक्रार करत वारंवार मोटर बसवण्याची, त्याचबरोबर पाईपलाईन करून कनेक्शन संपूर्ण गल्लीला पाणीपुरवठा करून देण्याची मागणी कर्म फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश पाटील, राजू चव्हाण, माजी नगरसेवक राजू खोत, माजी नगरसेवक तानाजी हराळे, सामाजिक कार्यकर्त्या वर्षा कांबळे यांच्याकडे महिला व नागरिकांनी केली असता त्यांनी याचा पाठपुरावा करून आमदार राहुल आवाडे यांच्या स्वखर्चाने सदर बोरवेलमध्ये मोटर सोडण्यात आली. महिलांच्या समस्याकडे गांभीर्याने लक्ष देत कर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष योगेश चांगदेव पाटील यांच्या स्वखर्चाने सदर संपूर्ण गल्लीमध्ये पाईपलाईन करून कनेक्शन देण्याचे काम सुरू केले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये, विशेषतः महिला वर्गामध्ये समाधानाची भावना व्यक्त होत आहे. या प्रसंगी दिलीप जाधव, महाराज कांबळे आदीसह भागातील महिला नागरिक उपस्थित होते. सदर बोरवेलला पाईपलाईन कनेक्शन काढून दिल्याबद्दल नागरिकांतून कर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष योगेश चांगदेव पाटील यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
प्रभाग क्रमांक 3 गणेशनगर, बाबासाहेब आंबेडकर नगर या भागात मागच्या वर्षी आमदार फंडातून ज्या बोर मारलेल्या आहेत किंवा ज्या हापसा बोर होत्या त्या ठिकाणी इलेक्ट्रिक मोटरी सोडून भागात प्रत्येक ठिकाणी बोर मारणे शक्य नसलेल्या प्रभागातने आम्ही सो खर्चातून पाईपलाईनचं काम सुरू आहे. या कामासाठी खंडोबा मंदिर सुरुवात शुभारंभ करताना खंडोबा मंदिर गोसावी समाजातील या इथं दिलीप जाधव यांच्या सातत्य पाठपुराव्यातून आम्ही या पायपिंगचं काम सुरू केलं आहे. आमचे सहकारी राजू चव्हाण साहेब, राजू खोत साहेब, तानाजी हराळे साहेब, वर्षाताई कांबळे मॅडम व मी स्वतः योगेश चांगदेव पाटील या कामाची पूर्तता करून आम्ही हे आज शुभारंभ केलेला आहे.